बातम्यांमध्ये आपलं स्वागत. मी माधवी देसाई, माझ्यासोबत आहे माझी सहकारी अनुजा धाकरस. एक अतिशय महत्त्वाची ब्रेकिंग घेऊन आम्ही तुमच्यासमोर लाईव्ह आलेलो आहोत. आताच नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाचा एक मोठा निर्णय आलेला आहे आणि त्या निर्णयानं एक महत्त्वाची गोष्ट घडणार आहे. ती गोष्ट काय, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कालपासून अधिवेशनामध्ये एक मुद्दा गाजतोय, तो म्हणजे धनंजय मुंडेंचा राजीनामा झालाय. त्यानंतर अजित पवारांच्या दुसऱ्या एका मंत्र्यांवर आता प्रश्न उपस्थित केला जातोय. manikrao kokate यांचाही राजीनामा घ्या अशी मागणी विरोधक कालपासून लावून धरतायत. आजही या सगळ्या प्रकरणावरनं वादंग होईल असं सांगितलं जात होतं, मात्र घडलं वेगळंच, कारण नाशिक जिल्हा सत्र न्यायालयाचा महत्त्वाचा निर्णय आता आलेला आहे आणि या निर्णयानं आता विरोधकांचा हा जो काही सूर होता किंवा विरोधकांची ही काही मागणी होती त्या मागणीमधला जो महत्त्वाचा जीवच निघून गेला असं आपण म्हणू शकतो, कारण अतिशय महत्त्वाचा निर्णय आलेला आहे. आधी आपण सुरुवातीला काही ब्रेकिंग बघूयात आणि त्या अनुषंगाने आपल्याला चर्चा करायची आहे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे माणिकराव कोकाटेंना नाशिक जिल्हा सत्र न्यायालयानं मोठा दिलासा दिलेला आहे. manikrao kokate यांना जे कन्व्हिक्शन देण्यात आले, म्हणजे त्यांना जे दोषी ठरवण्यात आलेलं होतं त्या निर्णयाला आता स्टे मिळालेला आहे. यापूर्वीच जिल्हा सत्र न्यायालयानं manikrao kokate यांच्या शिक्षेलाही स्थगिती दिलेली होती. माणिकराव कोकाटेंना वीस फेब्रुवारीला शिक्षा ठोठावण्यात आलेली होती. त्यांना दोन वर्षाची शिक्षा आणि त्यासोबतच पन्नास हजारांचा दंड ठोठावण्यात आलेला होता. त्यांच्यासोबतच त्यांच्या बंधूंनाही ही शिक्षा झालेली होती आणि त्या शिक्षेच्या विरोधामध्ये, त्या निर्णयाच्या विरोधामध्ये माणिकराव कोकाटेंनी जिल्हा सत्र न्यायालयाचा दरवाजा ठोठावलेला होता आणि आता अखेर जिल्हा सत्र न्यायालयानं हा अतिशय मोठा दिलासा माणिकराव कोकाटेंना दिलेला आहे. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे manikrao kokate यांची यांची आमदारकी सध्या वाचणार आहे आणि त्यासोबतच अर्थातच त्यांचं मंत्रिपदही वाचणार आहे. त्यामुळे अतिशय मोठा निर्णय हा म्हणावा लागेल. एका बाजूला धनंजय मुंडेंनंतर अजित पवारांचा दुसरा मंत्री हा रडारवर होता, मात्र आता या निर्णयानं माणिकराव कोकाटेंना सध्या तरी मोठा दिलासा मिळालेला आहे. या संदर्भात आपल्याला अधिकचे अपडेट्स घ्यायचे आहेत, वकिलांची प्रतिक्रिया जाणून घ्यायची आहे, मात्र आपण अनुजाकडे जाऊयात. अनुजा, हा मोठा निर्णय आलेला आहे, कोर्टाच्या या निर्णयाचा एकूण अर्थ काय, म्हणजे मागच्या वेळी काय झालेलं होतं हे आपल्याला समजावून सांगायला लागेल आणि त्यासोबतच यामुळे माणिकराव कोकाटेंना किती मोठा दिलासा आहे आणि तो कधीपर्यंत मिळू शकेल, म्हणजे यापुढे आता कोर्टामध्ये काय काय घडू शकेल.
तू माहिती दिलीस त्याप्रमाणे माधवी, खरं तर नक्कीच म्हणजे हा राजकीय दृष्ट्या सुद्धा खूप मोठा निर्णय ठरू शकतो, कारण की पाठोपाठ सरकारला येऊन जेमतेम तीन महिने झालेले आहेत आणि त्याच्यामध्ये दोन मंत्र्यांना जर घरी पाठवावं लागलं असतं किंवा मंत्रिमंडळातून बाहेर काढावं लागलं असतं तर तो सरकारवर सुद्धा एक शिक्का लागतो आणि खास करून तो अजित पवारांच्या राष्ट्रवादीसाठी एक खूप मोठा धक्का ठरू शकतो. परत नव्यानं मंत्री आणायचे, ते सेटल होणार. मुळात मुख्यमंत्र्यांनी सुद्धा प्रत्येक खात्याला शंभर दिवसांचा आढावा दिलेला आहे, त्याही दोन खात्यांचा डिस्टर्बन्स येणार आणि कृषी मंत्री आहेत manikrao kokate, जे फार महत्वाचं खातं ठरतं. त्यामुळे या सगळ्यांच्या अनुषंगाने सुद्धा जर कोकाटेंची आता आमदारकी अबाधित राहत असेल काही काळासाठी आणि परिणामी मंत्रिपद सुद्धा त्यांचं कायम राहू शकतं, तर हा त्यांच्या प्रमाणेच सरकारमध्ये सुद्धा एक खूप मोठा दिलासा ठरू शकतो.
पण तू जसा उल्लेख केलास त्या पद्धतीने की याचं हा दिलासा कधीपर्यंत असू शकतो. मुळात manikrao kokate यांना मॅजिस्ट्रेट कोर्टाने, नाशिकमधल्या मॅजिस्ट्रेट कोर्टाने दोषी ठरवलेलं होतं. हे प्रकरण तीस वर्षांपूर्वीचं आहे की ज्याच्यामध्ये कोकाटेंनी आपल्याकडे कुठलंही घर नाहीये आणि आपण अल्प उत्पन्न दरातले म्हणजे जे आर्थिक दुर्बल घटकांसाठीची जी घरं राखीव असतात, म्हाडांमधली जी सदनिका राखीव असतात त्याच्यामध्ये त्यांनी बनावट कागदपत्र तयार करून घरं घेतल्याचा हा सगळा आरोप होता. ही केस त्याच्यावर उभी राहिलेली होती आणि त्या प्रकरणामध्ये ते आणि त्यांचे भाऊ सुद्धा दोषी आढळलेले होते. आणि म्हणूनच जो आपला representative of people act nineteen fifty one सांगतो, लोकप्रतिनिधी कायदा एकोणीसशे एकावन्नचा जो सांगतो त्याच्यातलं कलम आठ तीन नुसार जो नियम आहे त्याच्यामध्ये सांगण्यात आलेला आहे की कुठलाही आमदार किंवा खासदार, सो बेसिकली विधिमंडळ असेल किंवा संसद असेल, त्यांचा सदस्य जो असतो म्हणजे आमदार किंवा खासदार हा कुठल्याही प्रकरणामध्ये जर दोषी आढळला गेला असेल आणि त्याला दोन किंवा त्याच्याहून जास्त वर्षांच्या तुरुंगवासाची शिक्षा ठोठावली असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्यांची आमदारकी किंवा खासदारकी जी असते ती रद्द ठरते. एवढंच नाही तर ही शिक्षा पूर्ण झाल्याच्या पुढील सहा वर्ष त्यांना निवडणूक सुद्धा लढवता येत नाही. त्यामुळे कुठल्याही राजकारण्यासाठी हा एक खूप मोठा स्पॅन आहे की ज्याच्यामध्ये तो संसदीय राजकारणातनं बाहेर फेकला जातो. आपल्याला कल्पना आहे, माझ्यामते आपण त्यावेळेला आपणच या संदर्भातल्या बातम्या देत होतो, ते म्हणजे राहुल गांधींना सुद्धा दोषी ठरवण्यात आलेलं होतं डिफेमेशनच्या केसमध्ये गुजरातमधल्या कोर्टाकडनं. त्यावेळेला तर त्यांची खासदारकी ही चोवीस तासांच्या आत रद्द ठरवण्यात आलेली होती आणि त्यावेळेला तर ऐन लोकसभा निवडणुकांच्या तोंडावर, वर्षभराच्या तोंडावर लोकसभा निवडणुका होत्या आणि त्यावेळेला ती घटना घडलेली होती. तर निवडणुकांच्या तोंडावर तर असे निकाल येणं हे कुठल्याही राजकारणासाठी मोठा धक्का ठरू शकतो. अर्थात राहुल गांधींना सुप्रीम कोर्टामधनं नंतर दिलासा मिळाला म्हणून त्यांना खासदारकी पुन्हा एकदा बहाल करण्यात आली. अशी वेगवेगळी उदाहरणं आहेत जी आपण पुढच्या चर्चेमध्ये घेऊ. पण manikrao kokate यांच्या बाबतीत बोलायचं झालं तर मॅजिस्ट्रेट कोर्टाने त्यांना हे दोषी ठरवलेलं होतं आणि म्हणूनच त्याबद्दलची आपण गेल्या तेरा दिवसांपासून चर्चा करत होतो की आता कोकाटेंची सुद्धा आमदारकी ही जाते जाते की काय. पण त्याच वेळेला कोकाटेंकडनं नाशिकमधलं जे जिल्हा सत्र न्यायालय आहे तिथे धाव घेण्यात आलेली होती. जिल्हा सत्र न्यायालयामध्ये त्यांना तात्काळ शिक्षेची जी अंमलबजावणी होती म्हणजे त्यांना जो दोन वर्षांचा तुरुंगवास सुनावण्यात आलेला होता कोर्टाकडनं त्याला लगेच स्थगिती मिळालेली होती, म्हणून त्यांना तुरुंगात जावं लागलं नाही. जी त्यांना दोन वर्षांची शिक्षा सुनावण्यात आलेली होती ते त्याच्यापासून बचावले. पण मुळात हा कायदा जो आहे representative of people act nineteen fifty one तो असं सांगतो की तुम्ही दोषी ठरलेला आहात आणि त्या दोषीला जर स्थगिती तुम्हाला मिळवता आली नाही तर मात्र तुमची आमदारकी ही रद्द होऊ शकते, नो मॅटर तुमची शिक्षा रद्द होते की नाही. त्यामुळे कोकाटेंसाठी त्यांना जे दोषी सिद्ध करण्यात आलेलं होतं त्याला स्थगिती मिळवणं हे जास्त महत्वाचं होतं. त्या दृष्टीनेच त्यांनी ते अपील जिल्हा सत्र न्यायालयात केलेलं होतं. आता त्याला सुद्धा स्थगिती मिळालेली आहे. पण पुन्हा एकदा लक्षात घेतलं पाहिजे ही स्थगिती आहे, हा निकाल नाही. त्यामुळे जोवर मॅजिस्ट्रेट म्हणजे अर्थात स्थगिती मिळाल्यामुळे ते जे दोषी सिद्ध झालेले होते त्याला वरच्या कोर्टाने म्हणजे जिल्हा सत्र न्यायालयाने स्थगिती दिल्यामुळे त्यांची आमदारकी कायम राहते, मंत्रिपदावर सुद्धा ते कायम राहू शकतात. आता कोर्ट मधल्या काळामध्ये काय करेल, त्यांचं अपील जे कोर्टामध्ये गेलेलं आहे त्याच्यामध्ये कोर्ट काय करणार आहे तर जे मॅजिस्ट्रेट कोर्टाने manikrao kokateंना दोषी म्हणून सिद्ध केलेलं होतं ते बरोबर आहे की नाही, ते बाजूला ठेवायचं का किंवा त्याच्यामध्ये काही मॉडिफिकेशन्स करायचे का, याबद्दल कोर्ट येत्या काळात वेगवेगळ्या सुनावण्या घेईल आणि ती प्रक्रिया पुढे सुरू राहील.
पण तोपर्यंत दोषसिद्धीला स्थगिती मिळाले मिळाल्यामुळे कोकाटेंचं मंत्रिपद हे कायम राहतं.
अर्थात आता हे प्रकरण जिल्हा सत्र न्यायालयामध्ये आहे, याला आता पुन्हा चॅलेंज दिलं जातं काय बघावं लागणार आहे आणि त्यानंतर ही केस किती काळ चालते हेही बघावं लागणार आहे. कारण आपण बघितलं एकोणतीस वर्ष जुनी ही केस होती ज्या प्रकरणी आता निर्णय आलेला आहे, निकाल आला आणि त्यानंतर आता त्यांच्या आमदारकीवर प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं होतं. त्यामुळे आता ही केस यापुढे किती वर्ष चालेल हे बघावं लागणार आहे. मात्र घटनाक्रम कसा कसा घडलेला आहे तेही आपण प्रेक्षकांना थोडक्यात सांगूया. तर एकोणीसशे पंच्याण्णवचं हे प्रकरण होतं. तत्कालीन अपक्ष आमदार आणि मंत्री तुकाराम दिघोळे यांनी या संदर्भात तक्रार दिलेली होती आणि त्यावरून गुन्हा दाखल झाला आणि त्यानंतर हे सगळं प्रकरण कोर्टामध्ये गेलेलं होतं. एकोणतीस वर्षानंतर वीस फेब्रुवारीला हा सगळा निर्णय आला आणि त्यांना म्हणजे manikrao kokate आणि त्यांच्या बंधूंना दोन वर्ष शिक्षा आणि पन्नास हजाराचा दंड ठोठावण्यात आलेला होता. त्यानंतर काय घडलं तर नाशिक सत्र न्यायालयानं कोकाटे बंधूंच्या एकूणच या शिक्षेला चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस ला तात्पुरती स्थगिती दिली आणि त्यासोबतच एक लाखाच्या जामिनावर त्यांची सुटकाही करण्यात आलेली होती. त्यामुळे त्यांना तो एक महत्त्वाचा पहिला दिलासा तिथे मिळाला. त्यानंतर पंचवीस फेब्रुवारीला या कन्व्हिक्शनच्या विरोधामध्ये manikrao kokate यांनी कोर्टामध्ये अपील केलं आणि त्यांनी असं विनंती केली की या कन्व्हिक्शनला स्टे आणला जावा आणि एक मार्च पर्यंत हा निर्णय राखून ठेवण्यात आलेला होता. एक मार्च दोन हजार पंचवीस ला न्यायालयानं स्पष्ट केलं की मूळ कागदपत्र प्राप्त झाल्यानंतरच निर्णय होईल आणि त्यासोबतच या विरोधामध्ये हस्तक्षेप याचिका दाखल करणाऱ्यांना उच्च न्यायालयामध्ये दाद मागण्यासाठी वेळ देण्यात आलेला आहे. आणि त्यानंतर या सुनावणीची तारीख पाच मार्च म्हणजे आजची निश्चित करण्यात आलेली होती आणि अखेर आज त्यांना हा सगळ्यात मोठा दिलासा मिळालेला आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये तीन हस्तक्षेप याचिकाही दाखल करण्यात आलेल्या आहे. या तीनही याचिका कोर्टानं फेटाळून लावलेल्या आहेत. त्यामुळे या सगळ्या प्रकरणामध्ये आपण म्हणू शकतो सध्या तरी सर्व परीनं manikrao kokate यांना दिलासा मिळालेला आहे. कालही या सगळ्या प्रकरणी जेव्हा विरोधकांनी सवाल उपस्थित केलेला होता विधानसभेमध्ये तेव्हाही असं सत्ताधाऱ्यांकडनं सांगण्यात आलं, फडणवीसांकडनं सांगण्यात आलं की जोपर्यंत कोर्टामध्ये हा सगळा निर्णय आहे आणि कोर्टच या संदर्भात निर्णय घेईल, त्यामुळे आता या सगळ्या प्रकरणात काही सांगता येणार नाही. मात्र आज खरं तर विरोधकांच्या अजेंडावर manikrao kokate यांचा राजीनामा मागणं हेच होतं. मात्र विरोधकांचा हा अजेंडा काही आज सफल होऊ शकलेला नाहीये, कारण कोर्टामधूनच हा महत्त्वाचा निर्णय आलेला आहे. आता या सगळ्या प्रकरणी बघावं लागणार आहे म्हणजे manikrao kokate यांची प्रतिक्रिया येईल किंवा विरोधक या सगळ्या संदर्भात काय बोलतात हेही बघावं लागणार आहे. मात्र अर्थात हा त्यांना सध्या तरी मोठा दिलासा मिळालेला आहे. त्यामुळे dhananjay munde यांच्यानंतर सत्ताधाऱ्यांना किंवा महायुती सरकारला आणखी एक धक्का मिळेल असं जे सांगितलं जात होतं ते मात्र आता काही घडणार नाहीये. या अधिवेशनामध्ये तरी असा काही धक्का मिळेल असं आपण म्हणू शकत नाही. त्यामुळे manikrao kokate यांच्यासाठी ही महत्त्वाची बाब म्हणता येईल आणि अर्थातच सत्ताधाऱ्यांसाठी देखील. अनुजा,
नक्कीच, म्हणजे याच्यामध्ये आपण खरं तर मधल्या काळामध्ये सगळ्यात संशयास्पद भूमिकेत होतं ते विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर, कारण की वीस फेब्रुवारीला, जसा तू मगाशी उल्लेख केलास, वीस फेब्रुवारीला manikrao kokate यांना मॅजिस्ट्रेट कोर्टाने दोषी ठरवलेलं होतं. आज आता पाच मार्च म्हणजे मध्ये साधारणतः एक बारा तेरा दिवस गेलेले आहेत, कन्सिडरिंग फेब्रुवारी अठ्ठावीस दिवसांचाच असतो, म्हणजे बारा तेरा दिवस होऊन गेलेले आहेत. तर मधल्या काळामध्ये कोकाटे यांच्यावर कशी काय कारवाई झाली नाही? मी मगाशी ज्याचा उल्लेख केला की राहुल गांधींवर तर अवघ्या चोवीस तासांच्या आत कारवाई झालेली होती. चोवीस तासांच्या आत लोकसभेकडनं तात्काळ लोकसभा सचिवालयाकडनं एक पत्रक रिलीज करण्यात आलं, जाहीर करण्यात आलं आणि ज्याच्यामध्ये राहुल गांधी हे यांना दोषी ठरवल्यामुळे आणि दोन वर्षांच्या वर त्यांची शिक्षा सुनावण्यात आलेल्यामुळे त्यांना आता खासदारकी त्यांची कायम ठेवता येणार नाही हे लोकसभेकडनं जाहीर करण्यात आलं. आणि नंतर राहुल गांधींना त्या दोषीपणा त्यांना जे दोषी सिद्ध करण्यात आलेलं होतं त्याला स्थगिती मिळायला सुप्रीम कोर्टापर्यंत जावं लागलं. त्यांना गुजरातच्या उच्च न्यायालयाकडनं सुद्धा दिलासा हा मिळाला नाही. त्यांना जवळपास त्यांचं मार्च एप्रिलच्या दरम्यान त्यांना दोषी ठरवण्यात आलेलं होतं आणि ऑगस्ट महिन्यामध्ये ज्यावेळेला सुप्रीम कोर्टाने त्यांचा दोषीला स्थगिती दिली त्यावेळेला त्यांना जवळपास दोन ते तीन महिन्यांनी त्यांची खासदारकी जी आहे ती परत मिळालेली होती. मी चुकत नसेल तर त्यावेळेला त्यांना पावसाळी अधिवेशन त्याच्यामुळे अटेंड करता आलेलं नव्हतं. त्याच पद्धतीने मी मागे एकदा वाचलेलं होतं पेपरमध्ये, ज्याचा मी कालही उल्लेख केलेला होता, तो म्हणजे की उत्तर प्रदेशमध्ये सुद्धा भाजपच्याच आमदाराच्या बाबतीत ज्यावेळेला त्याला दोषी ठरवण्यात आलेलं होतं त्यावेळेला तिथल्या सुद्धा विधानसभेच्या अध्यक्षांकडनं दोन महिने घेण्यात आलेले होते. पण तेच त्या ज्या वेळेला समाजवादी पक्ष जो तिकडचा विरोधी पक्ष आहे, समाजवादी पक्षाच्या आमदाराच्या बाबत निर्णय घ्यायचा होता त्यावेळेला तिथे सुद्धा तो एका दिवसात घेण्यात आलेला होता. त्यामुळे तिथेही हा फरक विधानसभा अध्यक्षांकडनं झालेला आहे. या पलीकडे जाऊन राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे लक्षद्वीपचे जे खासदार होते त्यांनाही दोषी सिद्ध करण्यात आलेलं होतं. त्यावेळेला लगेचच लोकसभेने त्यांची खासदारकी जी आहे ती रद्द केलेली होती. आणि केवळ इथपर्यंत या गोष्टी थांबल्या नाही तर अगदी केंद्रीय निवडणूक आयोगाकडनं सुद्धा खासदारकी त्यांची रद्द झाल्यामुळे तिकडे पोटनिवडणूक सुद्धा जाहीर करण्यात आलेली होती. म्हणजे लक्षद्वीपची पोटनिवडणूक सुद्धा जाहीर झाली. इथपर्यंत गोष्टी पुढे गेलेल्या होत्या. एवढा वेळही तिथे त्या खासदाराला किंवा त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्याला मिळाला नाही की तो पुढच्या कोर्टापर्यंत जाईल, अपील करेल. पण त्या खासदाराने केरळ उच्च न्यायालयामध्ये मात्र दाद मागितलेली होती आणि केरळ उच्च न्यायालयाने जेव्हा त्या खासदाराच्या दोषसिद्धीला स्थगिती दिली त्याच्यानंतर लक्षद्वीपच्या खासदारांना आपली खासदारकी जी आहे ती पुन्हा एकदा मिळालेली होती. सो अशी उदाहरणं अनेक आहेत की ज्याच्यामध्ये सुनील केदार, येस, सुनील केदार यांच्या बाबतीत सुद्धा गेल्या वर्षी असंच झालेलं होतं.
सुनील केदार
म्हणजे अगदी महाराष्ट्राचं उदाहरण घ्यायचं आणि राहुल नार्वेकर यांच्याच बाबतीत उदाहरण घ्यायचं झालं तर सुनील केदार यांना सुद्धा दोषी सिद्ध ठरवण्यात आल्यामुळे त्यांची सुद्धा आमदारकी ही तातडीनं रद्द करण्यात आली. आणि मला इथे आवर्जून तो आता माधवी उल्लेख केलास म्हणून मला त्याचा आठवतंय ते म्हणजे की याबद्दल आपण सुनील केदार यांच्याशी सुद्धा फोनवरून संपर्क केलेला होता, पण सुनील केदार यांनी याबद्दल बोलणं हे स्पष्ट टाळलं. आता माध्यमं ज्यावेळेला हे सगळे मुद्दे उपस्थित करत होते त्यावेळेला ज्या व्यक्तीने ऍक्च्युली या सगळ्यातनं ती गेलेली आहे ती व्यक्ती मात्र याच्याबद्दल बोलणं टाळत होती. हे स्वतःच एक अचंबित करणारी गोष्ट आहे. गेल्या या बारा तेरा दिवसांमध्ये सुनील केदार ही एकमेव अशी व्यक्ती होती महाराष्ट्रामध्ये की जी याच्यावर बोलू शकली असती की तुम्ही माझ्या बाबतीत असं केलं मग त्यांच्या बाबतीत तसं का नाही करत आहात. पण बाकी वडेट्टीवार बोललेले आहेत, पण सुनील केदार मात्र समोर आले नाहीत, ते सध्या शांत आहेत.
त्यांचे नेते बोललेले वडेट्टीवारांनी प्रश्न उपस्थित केला. हम्म
त्यामुळे हे एक न कळणारी गोष्ट आहे की सुनील केदार यांना स्वतःहून या मुद्द्यांमध्ये बोलावंसं का वाटलं नाही. पण शेवटी आपण माध्यमावर जे फॅक्ट आहे ते ठेवणं आपलं कर्तव्य आहे. त्यानुसार सुनील केदार यांच्या बाबतीत सुद्धा विधानसभा अध्यक्षांनी तातडीने निर्णय घेऊन त्यांची आमदारकी रद्द केली आणि त्यांना तर विधानसभेची निवडणूक ही लढवता सुद्धा आली नाही. त्यांच्या पत्नी अनुजा केदार यांना ती निवडणूक लढवावी लागलेली होती, पण केदार मात्र निवडणूक लढवू शकले नाहीत. तर इकडे मात्र आता manikrao kokate यांच्या बाबतीत आता मात्र कोर्टानेच स्थगिती दिल्यामुळे आता याच्यामध्ये विधानसभा अध्यक्षांचा रोल हा तसा राहत नाही आणि कोकाटे परिणामी आता मंत्रिपदावर कायम राहू शकतात. पण जर त्यांच्यावर मधल्या काळामध्येच राहुल नार्वेकर यांनी कारवाई केली असती तर त्यांना आता कोर्टाने जी स्थगिती दिलेली आहे त्याची कॉपी पुन्हा एकदा विधिमंडळामध्ये विधानसभा सचिवालयाकडे जाऊन द्यावी लागली असती आणि त्यांना ती आमदारकी पुन्हा एकदा बहाल झाली असती, त्यांचं मंत्रिपद पुन्हा एकदा येऊ शकलं असतं. पण या ही सगळी जी खटाटोप आहे हा काही करावाच लागला नाही, कारण की विधानसभा अध्यक्षांनी हे manikrao kokate यांच्या आमदारकीला कुठलाच धोका पोहोचवला नाही किंवा ते वाट पाहत होते असं त्यांनी म्हणालेले होते की कोर्टाची कॉपी त्यांच्याकडे आलेली नाहीये, हेही त्यांनी एकदा कारण दिलेलं होतं. पण manikrao kokate यांच्या बाबतीत मात्र वेगळा आपल्याला एक न्याय देताना पाहायला मिळाले आणि सुनील केदार यांच्या बाबतीत मात्र नार्वेकर वेगळा न्याय देताना पाहायला मिळाले.
नाही, अर्थात वीस तारीख ते आज आहे पाच मार्च, म्हणजे एवढे दिवस झाले मात्र ती कोर्टाची कॉपी नाशिकवरून मुंबईला आली नाही.
पाच
त्यावरूनच विरोधक प्रश्न उपस्थित करत होते की सुनील केदारांची कॉपी एका दिवसामध्ये नागपूरवरून मुंबईला पोहोचली आणि रविवारचा दिवस होता मला वाटतं जेव्हा हा निर्णय झालेला होता त्यांच्या आमदारकी रद्द करण्याचा, त्यामुळे रविवारीही तुम्ही निर्णय घेता असाही प्रश्न उपस्थित करण्यात आलेला होता. मात्र इतकी फास्ट म्हणजे गुजरातवरून दिल्लीला ती कॉपी पोहोचली, मात्र ही कॉपी नाशिकवरून मुंबईला जे तीन तासाचं अंतर आहे त्या अंतरातही पोहोचत नाही पंधरा दिवस उलटले तरी.
गुजरातची कॉपी पण सुप्रीम लोकसभेपर्यंत पोहोचली.
त्यामुळे या सगळ्या गोष्टींवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं गेलं होतं. मात्र अर्थातच आता तो त्यांना दिलासा मिळालेला आहे. मात्र हा दिलासा केवळ कोकाटेंना नाहीये तर आपण म्हणू शकतो अप्रत्यक्षपणे अजित पवारांसाठी हा मोठा दिलासा म्हणता येईल, कारण टेक्निकली त्यांच्यावर एक मोठी नामुष्की कालच आलेली आहे. त्यांच्या मंत्र्याचा, कॅबिनेट मंत्र्याचा, इतक्या मोठ्या मंत्र्याचा राजीनामा काल झालेला आहे आणि त्यानंतर अजित पवार हे जे काही नैतिकतेविषयी बोलत होते त्यांच्या मंत्र्याचं वेगळंच वर्जन आलं, यावरूनही बरीच टीका झाली. त्यानंतर आज सुद्धा अजित पवार हाऊसमध्ये आलेले होते, ते विधिमंडळामध्ये आले, अधिवेशन त्यांनी अटेंड केलं, मात्र या सगळ्या संदर्भात ते काहीही बोलले नाही. त्यांना त्यांच्यावर प्रश्नांची सरबत्ती करण्यात आली, मात्र काहीही न बोलणंच त्यांनी पसंत केलेलं होतं. आज आणखी एका त्यांच्या मंत्र्यावर टांगती तलवार होती आणि त्यामुळे अजित पवार यांच्यासाठी सध्याचा हा काळ खूप अवघड आहे, कारण नवीन सरकार अस्तित्वात आल्यानंतर पहिलाच मंत्री जेव्हा तुमचा जातो किंवा त्या मंत्र्याची विकेट पडते त्यानंतर दुसऱ्या मंत्र्यावरही टांगती तलवार असते, तर तो एक दबाव असतो आणि तो दबाव अजित पवारांवर होता आणि त्या दृष्टीनं अजित पवारांसाठी ही कसोटीचा काळ होता आणि त्या दृष्टीनं आज जो काही त्यांना दिलासा मिळालेला आहे तो खूप महत्त्वाचा आहे. कुठेतरी आता सध्या तरी म्हणजे manikrao kokate यांना दिलासा मिळाल्यामुळे आणखी एका मंत्र्यावर हे गंडांतर येणार नाही किंवा कृषी मंत्री आहेत त्यांचे, म्हणजे इतके मोठे मंत्री आहेत, त्यामुळे त्यांच्या दृष्टीनं अजित पवारांसाठी ही दिलासादायक बाब म्हणावी लागेल. अर्थात अजित पवार या सगळ्या संदर्भात काही बोलतायत का हे देखील बघावं लागणार आहे. मात्र आज या सगळ्या संदर्भात जे माणिकराव कोकाटेंचे वकील आहेत त्यांचीही प्रतिक्रिया आलेली आहे. त्यांनी कोर्टाबाहेर येऊन नेमकं काय सांगितलेलं आहे, कोर्टामध्ये आज नेमकं काय काय घडलेलं आहे, या संदर्भात माणिकराव कोकाटेंच्या वकिलांची ही प्रतिक्रिया आपण पाहूयात.
एडवोकेट manikrao kokate इन्होंने जो अपील दाखिल किया है, वो अपील में मेहरबान सेशंस कोर्ट ने ट्रायल कोर्ट का जो कन्विक्शन था उसको स्टे दिया.
जी, तो आगे क्या होगा सर? तीन उनके खिलाफ तीन याचिका आई थी, उसके बारे में क्या डिसीजन हुआ है?
नहीं, दोनों याचिका रिजेक्ट की है कोर्ट ने और एक अपील दाखिल हुआ है कि for enhancement of sentence. That appeal is yet to be heard, that yet to be admitted. It is not admitted yet.
उनकी मिनिस्ट्री और जो एम एल ए उसको कुछ खतरा?
फिलहाल तो नहीं लगता मुझे. Thank you.
तर हे होते manikrao kokate यांचे ॲडव्होकेट अविनाश भिडे यांच्याकडनं ही माहिती देण्यात आलेली आहे. नाशिकच्या जिल्हा सत्र न्यायालयासमोर ही आज सुनावणी झालेली आहे आणि त्याच्यामध्ये हा दिलासा माणिकराव कोकाटेंना मिळालेला आहे. सरकारच्या दृष्टीने हा महत्त्वाचा निर्णय आणि विरोधकांच्या हातातलं एक मुद्दा मात्र याच्यातनं निसटलेला आहे असं आपण म्हणू शकतो, कारण की dhananjay munde यांच्या राजीनाम्यानंतर पुढचा नंबर हा माणिकराव कोकाटेंचा असतो की काय, आणि माणिकराव कोकाटेंना जर मंत्रिमंडळातून बाहेर काढायची वेळ आली असती तर पुढचा नंबर कोणाचा लागणार मंत्रिमंडळामध्ये याच्यासाठी सुद्धा उत्सुकांची एक वेगळी यादी ही तयार झालेलीच असते. आणि कदाचित manikrao kokate यांच्याऐवजी मग छगन भुजबळ यांची एंट्री होते का याच्याबद्दल सुद्धा जास्त विचार होऊ शकला असता. बाकीचे म्हणजे कास्ट कॉम्बिनेशनच्या हिशोबाने मुद्दे बाजूला, पण नाशिक पट्ट्यामधनं manikrao kokate आहेत ऑलरेडी आणि त्याच्यानंतर उत्तर महाराष्ट्रामधनं सुद्धा आपण पाहिलं तर अनेक मंत्री हे उत्तर महाराष्ट्रातनं देण्यात आलेले आहेत. गिरीश महाजन आहेत, गुलाबराव पाटील आहेत, नरहरी झिरवळ आहेत, manikrao kokate आहेत. त्याच्यात आणखीन एक नंबर परत यांचा कुठे अशा पद्धतीने सुद्धा एक सुरू होता विचार ज्यावेळेला भुजबळ हे यांना मंत्रिमंडळातनं बाहेर ठेवण्यात आलेलं होतं. आता manikrao kokate गेल्यानंतर कदाचित त्या नाशिक जिल्ह्यातनं भुजबळ यांचा नंबर लागू शकला असता का याचीही एक वेगळी चर्चा होऊ शकली असती, पण आता तोही मार्ग बंद झालेला आहे. अर्थात dhananjay munde यांच्या जागी ओबीसी ओबीसी हा फॅक्टर लक्षात घेता सुद्धा भुजबळांच्या नावाची चर्चा होते, पण त्याच्याबद्दल सुद्धा थोडा डाऊट आहे. अर्थात त्याबद्दल आपण एक वेगळी चर्चा केलेली आहे, तो मुद्दा इथे रेलेव्हंट नाही आता तसा. पण manikrao kokate यांचं मंत्रीपद हे आता काही काळासाठी सुद्धा शाबूत राहिलेलं आहे आणि कृषी खात्यासारखं महत्वाचं खातं ते त्यांच्याकडे होतं. अचानक मंत्री बदलणं त्याच्यामुळे सुद्धा काही घडी विस्कटते, तर त्या सगळ्या गोष्टी बचावलेल्या आहेत हे सुद्धा आपण इथे म्हणू शकतो.
अर्थात त्यामुळे अनेक गोष्टी या एका निर्णयानं बदललेल्या आहेत. विरोधकांसाठी हा एक काहीसा धक्का आहे किंवा त्यांच्या आक्रमणाची धार आता या अधिवेशनामुळे त्यामुळे कमी होणार आहे, कारण या अधिवेशनामध्ये हा अजेंडा होता कुठेतरी विरोधकांच्या अजेंड्यावर बीडचा प्रश्न होताच, मात्र त्याबरोबर माणिकराव कोकाटेंचं हे प्रकरण गेल्या पंधरा दिवसांपासून गाजत होतं. आता जवळपास महिनाभर हे अधिवेशन आहे, त्यामुळे आता विरोधक आता कुठले मुद्दे घेऊन येतात हे देखील बघावं लागणार आहे. आज आपण बघितलं की अबू आझमींच्या विधानावरनं संपूर्ण अधिवेशन गाजलेलं आहे. आजच्या दिवशी अबू आझमींचं निलंबनही झालेलं आहे, त्यामुळे हे प्रकरण गाजत असताना आता विरोधकांना नवे मुद्दे शोधावे लागणार आहे. विरोधकांसाठी नवीन प्रश्न त्यांना शोधावे लागणार आहेत. बीडच्या मुद्द्यात तर ती हवा खरं तर काही प्रमाणात फडणवीसांच्या या गेल्या काही दिवसातल्या निर्णयांनी आणि त्यानंतर आता धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानं पूर्णतः निघालेली आहे, कारण काल परवापासून तर बीडच्या मुद्द्यावर काही चर्चाही झालेली नाहीये सभागृहामध्ये. अबू आझमींचाच विषय गाजतोय. त्यामुळे आता विरोधकांसाठी खरं खरं चॅलेंज आहे की पुढच्या काही दिवसामध्ये कुठले मुद्दे घेऊन आता विरोधक येतात हे देखील बघावं लागणार आहे. मात्र दुसऱ्या बाजूला आता manikrao kokate या केसपुढे काय होतं हे देखील बघावं लागणार आहे. मात्र आज कोर्टामध्ये जे काही घडलेलं आहे ते तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न होता. manikrao kokate यांच्यासाठी हा सगळ्यात मोठा दिलासा आहे. या बातमी संदर्भातल्या सगळ्या अपडेट्स तुम्हाला जाणून घ्यायचे असेल तर मुंबई तकचे व्हिडिओ बघत राहा, Mumbai Tak चे लाईव्ह बघत राहा. Mumbai Tak डॉट इन ही आमची वेबसाईट आहे, या वेबसाईटवरही तुम्ही भेट देऊ शकता, कारण या संदर्भातली सविस्तर बातमी तुम्हाला तिथे वाचता येईल. या लाईव्हमध्ये मात्र आम्ही इथेच थांबणार आहोत. या लाईव्हच्या संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील, manikrao कोकाटेंच्या या केस संदर्भात तुमचे काही प्रश्न असतील तर ते देखील तुम्ही कमेंट करून विचारू शकता. अजूनही तुम्ही मुंबई तकला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. हे लाईव्ह तुम्ही पाहिलं त्याबद्दल मनापासून धन्यवाद.